मंगळवारच्या एेवजी आता शुक्रवारी ठाण्यातील पाणी काही भागात नाही. मीरा-भाईंदर महापालिका क्षेत्रात जलवाहिनी तातडीच्या दुरुस्तीच्या पार्श्वभूमीवर पाणी कपात आहे. त्यात, मंगळवारी स्टेम प्राधिकरणातर्फे शटडाऊन घेतल्यास पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्टेम प्राधिकरणाने मंगळवारी २२ जुलै रोजीचे दुरुस्तीसाठीचे शटडाऊन आता शुक्रवार, २५ जुलै रोजी घेण्यात येणार असल्याचे कळवले आहे. या बदललेल्या वेळापत्रकानुसार आता ठाणे महापालिका क्षेत्रातील काही भागात मंगळवारी २२ जुलै रोजी एेवजी शुक्रवार २५ जुलै सकाळी ९ वाजल्यापासून शनिवारी २६ जुलै रोजी सकाळी ९ वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद राहणार आहे. या काळात ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेचे नियोजन करून टप्प्याटप्प्याने ठाणे शहरात एक वेळ पाणी पुरवठा सुरू ठेवण्यात येणार आहे. त्याअनुषंगाने घोडबंदर रोड, पातलीपाडा, बाळकुम, ब्रह्मांड, पवारनगर, कोठारी कंपाऊंड, डोंगरीपाडा, वाघबीळ इत्यादी ठिकाणचा पाणी पुरवठा शुक्रवार दिनांक २५ जुलै सकाळी ९ ते रात्री ९ वाजेपर्यंत बंद राहील. तर Samta Nagar, Ritu Park, Siddheshwar, Eternity, Johnson Jail, Saket, Uthalsar, Retibandar, Kalwa व मुंब्राचा काही भाग येथे शुक्रवार दिनांक २५ जुलै रोजी रात्री ९ ते शनिवार २६ जुलै रोजी सकाळी ९ वाजेपर्यंत बंद राहील. शहाड येथील अशुद्ध जल उदंचन केंद्रावर मीटर बदलण्याचे काम व शहाड येथील अशुद्ध जल उदंचन केंद्र येथे होत असलेली पाईपलाईन गळती बंद करणे व इतर आवश्यक कामे महावितरण कंपनीमार्फत करण्यात येणार आहे. त्यासाठी स्टेम प्राधिकरणाचा पाणी पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. या शटडाऊनमुळे पाणी पुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य साठा करून ठेवावा, पाणी जपून वापरावे व ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे, असे आवाहन पाणी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले आहे.